अधिवेशनात होण्याची शक्यता आहे. गेली अनेक दिवस सभापती पद आहे रिक्त. भाजप सभापती पदावर यावेळेस भाजप दावा करणार असल्याचं देखील कळत आहे. तर विधान परिषदेच्या सभापती पदाची निवडणूक होते. अधिवेशनात ही निवडणूक होण्याची शक्यता आहे. गेले अनेक दिवस सभापती पद हे रिक्त असल्याचंही कळतंय. या संदर्भात आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ यांच्याकडे आपण पुन्हा एकदा जाऊयात, त्यांच्याकडून सविस्तर अपडेट घेऊयात. अभिषेक, आपण पाहतोय भाजप सभापती या पदावरती दावा करणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय. नेमक्या काय घडामोडी घडतायत विधानभवन संपूर्ण परिसरात?
आपल्याला या जागेवर पाहायला मिळालेले होते. एकूणच सभापती पद जे आहे ते आता सध्याला आपल्याला रिक्त पाहायला मिळत आहे. एकूणच जी महायुतीची जर का संख्या पाहिजे त्यामध्ये भाजपची आमदारांची संख्या ही अधिक आहे आणि त्यामुळे भाजपकडनं कुठेतरी दावा करण्यात येतो आहे सभापती पदावर. गेले अनेक याच विधान परिषदेच्या जे सभापती पद आहे त्याच्या साठी याच अधिवेशनामध्ये निवडणूक आहे ती होण्याची शक्यता आहे आणि प्रामुख्यानं एकूणच जो दावा आहे तो भाजपकडनं करण्यात येतो. अधिक संख्या ही आमदारांची जास्त असल्यामुळे भाजप आता त्यावर दावा करते आणि त्यामुळे एकूणच राष्ट्रवादी काँग्रेसची या संदर्भात काय भूमिका असेल हे महत्वाचं असणार आहे, कारण की राष्ट्रवादी काँग्रेसकडनं देखील या संदर्भात.
अगदीच अभिषेक, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.